शेळ्या पाहू शकाल मित्रांनो, गावरान आणि उस्मानाबादीमध्ये आहे.
आमचा त्रास फोटो काढा बरं.
इकडं पण बरेच शेळ्या आहेत आणि इकडं बिट्टलची पाट आहे पाहू, ती मोठीवाली.
दिली सोळा हजार सोळा हा सोळा दोनशेला दिली.
ओके, सोळा हजार दोनशेला दिलेली आहे बघा मोठी.
हा
तीन पिल्लावाले असेल ना ती?
हा दोन किंवा तीन होईन असा अंदाज.
दोन किंवा तीन. ओके,
चार कार्डांमधले ते
बोकड आहेत बघा सगळे.
ते चार कार्डांमधले ते काही असं नाही.
काय वय असेल या बोकड्यांचं? काय वय आहे? मेंढ्या पाहू शकाल मित्रांनो, मेंढ्यांची जी आवक आहे आता श्रावणमुळे कमी होते, खूप कमी माल आलेला आहे बाजारामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. शेळ्या पाहू शकाल मित्रांनो, गावरान आणि उस्मानाबादीमध्ये आहे. इकडं पण बरेच शेळ्या आहेत आणि इकडं बिट्टलची पाट आहे पाहू शकाल. आत्ताच व्यवहार झालेला आहे तिचा, आत्ताच व्यवहार झाला आहे. पवळे सर पण आहेत, पवळे सरांना विचारणार आहे आपण आज काय रेंज चालू आहे. आणि आता श्रावण महिना चालू झाल्यामुळं बऱ्यापैकी शेळ्यांची, पाळीव शेळ्यांची आवक आता सुरुवात होईल. पाहू शकाल या ज्या मोठ्या शेळ्या आहेत या तीन पिल्लावाल्या शेळ्या आहेत, तेव्हा ही पण तीन पिल्लावालीच आहे. मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत या. आणि त्यांचे दर काय होतात ते पवळे सरांना विचारूया आपण. सर, आज काय रेंज चालू आहे शेळ्यांची?
आजच्याला एक ती बघा दिली सोळा हजार सोळा हा सोळा दोनशेला दिली.
ती मोठीवाली. ओके, सोळा हजार दोनशेला दिलेली आहे बघा मोठी.
हा
तीन पिल्लावाले असेल ना ती?
हा दोन किंवा तीन होईन असा अंदाज.
दोन किंवा तीन. ओके. आणि बाकीच्या शेळ्यांची, आता ही मोठी शेळी आहे लालवाली, हिची काय किंमत आहे?
हा ही आत्ता एकोणीसला मागतात.
एकोणीसला.
हम्म.
गाभण आहे ती?
गाभण आहे प्युअर.
ओके. आणि ती बिटलची पाट आहे ती साडेदहाला.
बिट्टलची पाट साडे दहा दिली आत्ता. हम्म.
ओके, ती लागलेली नाही आहे ना?
नाही नाही,
लागलेली नाही आहे. ओके. आणि इथून पुढं सर शेळ्यांची आवक कशी राहील?
शेळ्यांचा माल शॉर्टवर राहणार आहे, कारण कसं मालच भेटत नाही.
ओके, माल कमी राहतो.
हम्म.
आणि आता या सगळ्या गाभण आहेत ना?
हा टोटल गाभण आहे.
ओके. गाभण शेळ्यांची सरासरी किंमत कितीपासून कितीपर्यंत आहे आता?
चौदा हजारापासून एकवीस हजारापर्यंत.
चौदा हजार रुपयापासून एकवीस पर्यंत आहे.
हम्म.
तर मित्रांनो, आपल्याला कोणाला क्वालिटीमध्ये शेळ्या हव्या असतील तर पवळे सर असतात ते बाजारामध्ये, त्यांना एकदा नक्की भेट द्या. एकदम क्वालिटीमध्ये शेळ्या त्यांना भेटून जातील. ती पण गाभण आहे ना सर?
हा पूर्ण गाभण.
ओके, ती पण गाभण आहे. सोळा हजार दोनशेला विक्री झालेली आहे. मोठ्या मापाची शेळी आहे. ठीक आहे सर, धन्यवाद.
पाहू शकाल इकडे या सर्व पाळीव शेळ्या आहेत आणि पाळीव शेळ्यांची आवक बऱ्यापैकी होते, कमी पण नाही जास्त पण नाही. का त्याच्यामध्ये गाभण आणि पिल्लावाले शेळ्या असतात, ते काही खाट्या पण असतात ते चांगल्या क्वालिटीच्या. जर आपल्याला कोणाला पाळण्यासाठी शेळ्या हव्या असतील तर बाजारामध्ये एकदा नक्की भेट द्या.
साडेपाच हजार. प्युअर कान बिन बघा, प्युअरची. हा मग घ्या ना गंमत म्हणून हवस येते. चार कार्डांमधले ते
बोकड आहेत बघा सगळे.
ते चार कार्डांमधले ते काही असं नाही.
काय वय असं नाही बोकड्यांचं?
हा त्यांचे आता अडीच अडीच महिन्याचे
काय वय आहे? अडीच महिन्याचे सगळे बोकड आहेत.
सगळे बोकड दो दोन पाटी त्याचे.
ओके, काय किंमत सांगताय?
त्यांचे साडेचार हजार रुपयांनी सांगतो.
साडेचार हजारांनी. साडेचार हजार सांगताय. ते काही कमी जास्त होते ना?
होतील ना,
अजून आहे का आपल्याकडे?
आहे ना.
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
शहाऐंशी डबल झिरो शहाऐंशी पंच्याण्णव पन्नास.
ओके.
भाऊ किती आहे पालवी?
हा बोला ना.
किती आहे?
याच्यात आठ पालवे आणि तीन पाटी.
कसे म्हणले जोडी कशी
बोला ना.
कसे मला घ्यायचे? त्यांना त्यांचं झालेलं आहे, मला कसे घालायचे?
हा नाही हो ना, नव्वदशे.
जाऊ दे आम्हाला दोन, एक काम करा, दोन पालवे घाला आम्हाला याच्यातले. हे दोन केवढ्याला, हे केवढ्याला दोन टोकनवर हे केवढ्याला?
या दोन. हा
हा हे दोन बोकडे घेऊन एवढे, हे दोन.
हे दोन बोकडे आहेत बघा.
पाहू शकाल श्रावणचा बाजार असल्यामुळे ना माल खूप कमी येतोय आता, मोजकाच माल येतोय. बोकड बघा मित्रांनो, घरगुती बोकड आहे. बाबा कोणतं आहे? कोणता बोकड आहे हा?
कोणता बोकड आहे?
नाही सांग, घरगुती आहे का?
कोणता बोकड आहे?
कोणता बोकड?
ते चांगले वाईट.
काय किंमत सांगताय? किंमत
किंमत अजून मागितलाच नाही त्याला.
त्याला मागतच नाही कोणी, ते बकरू नाही, ते राजस्थानी ते.
नाही मागितलं श्रावणमुळं. मेंढ्या पाहू शकाल मित्रांनो, मेंढ्यांची जी आवक आहे आता श्रावणमुळं कमी होते, खूप कमी माल आलेला आहे बाजारामध्ये. दादा आहे, दादा कुठून आले तुम्ही?
हा मंचरवरनं.
मंचरवरून. आता मेंढ्या आणल्यात विक्रीसाठी, कोणत्या आहेत?
या या त्याचा विजापूर.
विजापूर. काय किंमत होती आज मेंढ्यांची?
आज लयच कमी होते,
श्रावणमुळे बाजार पडलेला आहे ना?
एकदम पडलाय.
ओके. आता सरासरी या गार्डनची काय किंमत होती?
हे साडेपाच पर्यंत.
साडेपाच पर्यंत. ओके. तर मित्रांनो श्रावणमुळं थोडा बाजार कमी झालेला आहे आणि आवक पण कमी झालेली आहे, पण मालाची विक्री खूप कमी होते. तर मेंढ्यांचे जे दर आहेत ते खूप कमी झालेले आहे आता. ठीक आहे दादा, धन्यवाद. मित्रांनो या भा या भागामध्ये पण आपण पाहू शकाल मेंढ्या खूप कमी प्रमाणात आलेल्या आहेत आणि आता आवक अशीच कमी राहणार, साधारणतः एक ते दीड महिना आवक कमी राहणार आहे आणि त्याच्यानंतर मग आवक वाढेल परत. इकडं पाहू शकाल कटिंगचा माल सुद्धा खूप कमी आलेला आहे.
पाहू शकाल, खूप कमी माल आहे. अं, श्रावणचा बाजार असल्यामुळं माल एवढा येत नाही आहे आणि दर पण पडलेले आहेत आता.